खेडमधून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. दरड कोसळल्याने कोकण रेल्वेची वाहतूक ठप्प झाली. खेडमधील दिवाणखवटी नजीक ही दरड कोसळले. एक महत्त्वाची बातमी कोकण रेल्वेने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी आहे. गेले 2 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसाचा फटका कोकण रेल्वेला देखील बसला आहे. कोकण रेल्वेच्या मार्गावर दिवाणखवटी खेड नातूवाडी दरम्यान बोगद्याजवळ ही दरड कोसळले. यामुळे कोकण रेल्वेची वाहतूक रोखण्यात आली. या मार्गावरील दरड दूर करण्यासाठी खेड येथून तातडीने पोकलेन मशीन घटनास्थळी पाठवण्यात आले. यंत्राच्या साहाय्याने डेब्रिज बाजूला करण्याचे काम सुरू आहे. सर्वसाधारणपणे 3 तास काम पूर्ण होण्यास लागतील, अशी माहिती उपविभागीय अधिकारी शिवाजी जगताप यांनी दिली आहे.